मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी आयुर्वेदिकची नवनवीन माहिती देत आहे तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मार्फत लवकरात लवकर येईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत अग्निमांद्य या आजारावरती कुठले उपचार करावेत व त्याला पथ्य काय आहेत, त्याची कारणं काय आहेत. तर अग्निमांद्य म्हणजेच indigestion, ज्या लोकांचं पोट वेळेवरती साफ होत नाही, अपचनाचा ज्यांना भयंकर त्रास असतो तर त्याला अग्निमांद्य असे म्हणतात. तर चला तर मग या अग्निमांद्य होण्याच्या मागची कारणे कुठले आहेत आपण बघूयात. जी लोक फास्ट फूड खातात, जे लोक मैद्याचं भरपूर प्रमाणामध्ये सेवन करतात, बेसनाच्या पदार्थांचं अति प्रमाणामध्ये सेवन करणे किंवा जास्तीत जास्त शिळे अन्न किंवा बेकरी आयटम वगैरे जे जास्त लोक खातात त्यांच्यामध्ये ही लक्षणं दिसून येतात. हा आजार थायरॉइड पेशंटमध्ये, मधुमेहाच्या पेशंटमध्ये देखील आढळला जातो. आतड्यांचा दाह होतो, आतड्यांचा दाह देखील या पेशंटमध्ये होतो. किंवा जास्त मोठी जर सर्जरी कोणाची झाली असेल, ऑपरेशन जर झालं असेल तर तशा पेशंटमध्ये देखील indigestion होते, अपचन ही क्रिया होते. दूषित खाण्यात आल्यामुळे, दूषित पाणी पिल्यामुळे किंवा दूषित पाणी पिण्यात आल्यामुळे हा आजार उद्भवतो. हा आजार झाल्यानंतर काय काय लक्षणे आहेत हे आपण बघूयात. बॉडी पूर्ण डिहायड्रेट होते, शरीरामधलं पाण्याचं प्रमाण कमी होतं, व्यक्ती हा कुपोषित होतो कारण त्याची भूक पूर्णपणे मंदावते, भूक ह्या पेशंटला अजिबात लागत नाही, भरपूर प्रमाणामध्ये त्या पेशंटचं वेट लॉस होते, तहान देखील वेळेवरती लागत नाही, सतत तोंड हे कोरडे पडणे, सतत अशक्तपणा शरीरामध्ये राहणे, डोकेदुखी असणे, चक्कर येणे किंवा लघवीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये अडथळा देखील निर्माण होतो. या पेशंटला घाम देखील बऱ्याचशा प्रमाणामध्ये येतो. अग्निमांद्य पेशंटचा बीपी देखील कमी राहतो आणि त्वचा विकार देखील या पेशंटला होण्याची दाट शक्यता असते. स्किनवरती रॅश होणे किंवा लालसर चट्टे पडणे अशा अग्निमांद्य या आजाराची लक्षणं आहेत. पोटदुखी होणे, पोटामध्ये गॅस होणे, पोट वेळेवरती साफ न होणे, छातीमध्ये सतत जळजळ करणे, हायपर ॲसिडिटी होणे, या पेशंटला श्वास घ्यायला देखील प्रचंड प्रमाणामध्ये त्रास होतो. आपण तर चला तर मग बघूयात अग्निमांद्य या आजारावरती कुठले घरगुती उपचार करायचे व कुठले आयुर्वेदिक उपचार करायचे. तर पहिला आपला उपचार वेखंड घ्यायचा आहे. वेखंड जाळून त्याची राख करायची आहे. ती राख तुम्हाला लिंबू पाण्यामध्ये मिक्स करून सकाळी उपाशीपोटी घ्यायची आहे. याच्याने देखील तुम्हाला अग्निमांद्यासाठी भरपूर प्रमाणामध्ये फायदा होतो. तर दुसरा उपाय बघूयात. गुळवेल घ्यायचा आहे तुम्हाला. गुळ आणि आडुळसा हे कमी कमी क्वांटिटीमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. एक ग्लास पाण्यामध्ये याला शिजवायचं आहे आणि सकाळी उपाशीपोटी अर्धा ग्लास होईपर्यंत त्याला शिजवायचं आहे आणि सकाळी उपाशीपोटी एकच टाइम घेऊ शकता. याच्याने देखील तुम्हाला indigestion साठी भरपूर प्रमाणामध्ये फायदा होतो. सोबतच potatil gas, अपचन ह्या सर्व काही समस्या याच्याने दूर होतात. तर तिसरा उपाय बघूयात कुठला आहे. बिबा घ्यायच्या आहेत. बिब्यापासून बनवलेलं तेल किंवा बिबा या दोन्हीपैकी एकच घ्यायचं आहे आणि थंड दुधामध्ये याला मिक्स करायचं आहे. कमीच क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. तर तेल जर घेतले तर 1 चमचा फक्त तेल घ्यायचं आहे, त्याला दुधामध्ये मिक्स करून प्यायचे आहे. हे तुम्ही जेवणाच्या 1 ते 1.5 तासानंतर सकाळी घेऊ शकता किंवा उपाशीपोटी देखील ह्याचं सेवन करू शकता. तर अशा पद्धतीने देखील तुमच्या पोटाच्या सर्व काही समस्या कमी होण्यास मदत होते. तर पाचवा उपाय बघूयात कुठला आहे. जायफळ घ्यायचा आहे, पत्री घ्यायचा आहे, लवंग घ्यायचा आहे, अक्कलखारा घ्यायचा आहे, कोळिंजन घ्यायचं आहे, सुंठ घ्यायचे आहे, मिरे घ्यायचे आहे, पिंपळी घ्यायची आहे, तालीसपत्र घ्यायचं आहे, ओवा घ्यायचा आहे. तर हे सर्व सर्व काही मिश्रण तुम्हाला मिक्स करायचे आहे. याचे बारीक असे अशा गोळे करायचे आहेत आणि सकाळी 2 गोळ्या आणि रात्री 2 गोळ्या जेवणाच्या नंतर तुम्हाला खायचं आहे. तर हा देखील एकदम उत्तम उपाय आहे पोटाच्या विकारांवरती. तर हा उपाय मात्र नक्की करून बघा. तर शेवटचा उपाय बघूयात आपण. सुंठ, मिरे, अजमोदा, पिंपळी, जिरे, सेंधव, हिंग. तर हे सर्व काही गायच्या तुपामध्ये किंवा म्हशीच्या तुपामध्ये तुम्हाला भाजायचं आहे. सर्व काही कमी कमी क्वांटिटीमध्येच घ्या. भाजून झाल्याच्या नंतर तुम्हाला सकाळी 2 चमचा, संध्याकाळी 2 चमचा असं याचं सेवन करायचं आहे. अर्धा ग्लास कोमट पाण्यासोबत याचं सेवन तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपण आज बघितलेलं आहे अग्निमांद्य आहे indigestion म्हणजेच अग्निमांद्य या आजारावरचे घरगुती उपचार कुठले करायचे. तर या उपचारांपैकी तुम्हाला 2 ते 3च उपचार करायचे आहेत. याच्याने देखील तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल आणि लवकरात लवकर तुमचे पोट विकार कमी होण्यास देखील मदत होते. तर निसर्गामध्ये घरगुती उपचारामध्ये भरपूर ताकद आहे की तुमचे जुने जुने आजार बरे करण्यास मदत होते. त्याच्यामुळे वनौषधींवरती, आयुर्वेदावरती भरपूर प्रमाणामध्ये विश्वास ठेवा. घरचा वैद्य व्हा, घरच्या घरी तुम्ही बरेचसे आजार तुम्ही हाताने स्वतःच्या कमी करू शकता.
तर मी याआधी काही घरगुती उपचाराचे व्हिडिओ दिलेले आहेत, तर ते देखील व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आज आपण indigestion बद्दल माहिती बघितलेली आहे, त्याच्यावरती कुठले उपचार करायचे हे देखील बघितलेले आहेत. जर जास्त प्रमाणामध्ये जर तुम्हाला त्रास झाला तर तुमच्या जवळच्या डॉक्टरांशी नक्कीच कन्सल्ट करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.